अंबरनाथच्या डॉक्टर BG छाया उपजिल्हा रुग्णालयात कांगारू मदर केअर प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात नवजात अशक्त बालकांचं संगोपन करण्यासाठी विशेष थेरपीचं प्रशिक्षण देण्यात आलंय. Foundation for Mother and Child Health, Karnataka Health Promotion Trust आणि आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडला. बदलती जीवनशैली, आहार पद्धती किंवा अन्य काही कारणांमुळे अनेक स्त्रियांची वेळेपूर्वीच प्रसूती होते. यावेळी नवजात बाळांचं वजन कमी असणे, बाळ अशक्त असणे असे प्रकार समोर येतात. या नवजात बाळांना आईच्या जवळ ठेवून ऊब मिळाली की त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं, असा या थेरपीचा दावा आहे. या प्रशिक्षण सत्रात डॉक्टर रेखा उदाने आणि डॉक्टर शीतल कोळे या प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होत्या. या प्रशिक्षण सत्रात वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्सेस आणि ANM कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. Bureau report, AB Fast News, Ambernath.